नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15, 16, 17 April 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये हलका मध्यम वादळी पाऊस तर काही भागामध्ये गारपीटचा जोर जबरदस्त वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकन बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणूया पुढील हवामान अंदाज. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून वादळी पावसासाठी सध्या पोषक वातावरण सक्रिय असून मागील 24 तासात महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे तर काही ठिकाणी गारपीट तर काही भागामध्ये हलका मध्यम वादळी पाऊस मागील 24 तासात पाहायला मिळाला. तर अरबी समुद्रातही वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय असून बंगालच्या उपसागरातही वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय आहे. तर या दोन्ही स्थितीचा आढावा घेता पुढील 3 दिवसातही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, काही भागात हलका मध्यम वादळी पाऊस तर काही भागामध्ये जोरदार गारपीटचा जोर 15, 16 आणि 17 April 2025 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तारखेनुसार कोणत्या जिल्ह्यात तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर तर काही भागात गारपीट बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट तारखेनुसार जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या किनारपट्टीच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. मात्र तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागात वारे वाहतील, पावसाचा जोर कमी राहील. विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम, विशाखापट्टणम, जगदलपूर इकडे विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. कांतामल, भुवनेश्वर, कोलकाता, रायपूर या बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागात पावसाचा अंदाज हा 15 एप्रिल 2025च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर 15 एप्रिलच्या दुपारनंतर या पावसाचा अंदाज हा कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी मध्यम स्वरूपात तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वालपोई, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकुडे, रिवणा, जागवी या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील.
किनारपट्टीकडे वारे वाहतील, पावसाचा जोर फारसा नाही. महापन, कुडल, कडेगाव, पटेगाव इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कुणकेश्वर, रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे बहुतांश ठिकाणी वारे वाहतील, पावसाचा अंदाज. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बेलकर, सकरपा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमेश्वर, माकंजन, मार्ग, तांबे, लोहा, चिपळूण या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस 15 एप्रिलच्या दरम्यान दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इकडे ढगाळ वातावरण राहील. पावसाची स्थिती फारशी नाही. वारे वाहतील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी वारे वाहतील. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायगड, मुंबई, कल्याण डोंबिवली, भिवंडी, पालघर, नाशिक या भागातील वारे वाहतील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम ढगाळ वातावरण राहील. विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातील बऱ्याच ठिकाणी वारे वाहतील, पावसाची शक्यता फारशी नाही. चंद्रपूरलाही ढगाळ स्थिती राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनूर आणि आसपासच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज 15 एप्रिलच्या दरम्यान असणार आहे. मात्र 16 April 2025 या तारखेला दुपारनंतर पावसाची स्थिती बऱ्याच ठिकाणी जोरदार बघायला मिळणार आहे. दुपारच्या नंतर राहील. कोकण विभागातील सिंधुदुर्ग, सांगली आणि सातारा तसेच मुंबई, ठाणे या भागातील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, पौंडा, राधानगरी मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, मलकापूर, कोकरूट, रत्नागिरी जिल्ह्याचा पश्चिमी परिसर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे कोयना, पटण, अरळ, अरवडे हे तुफान पावसाचा अंदाज राहील. वसटपोट, कोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरगाव तुफान पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या भागामध्ये पश्चिम भागात लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पेनकोपलीला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज मुंबई, पनवेल, नरेल, बदलापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वाडा, परळी, मनोर, कुडण इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. पुणे, अहिल्यानगरलाही ढगाळ वातावरण राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा हे ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यातील बीड, लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम इकडे ढगाळ वातावरण राहील आणि विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ढगाळ स्थिती राहील. तर मात्र चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी 16 एप्रिलच्या दुपारनंतर जबरदस्त पावसाचा अंदाज. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर आणि मूळ सावली, गडचिरोली जिल्ह्याचा काही परिसर तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा मूल, सावली, राजोळी, वलनी, सिंदेवाही आणि नाटीचक, चुरमुरा या बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. 16 एप्रिलच्या दुपारनंतर या पावसाचा अंदाज असणार आहे. तर 16 एप्रिलच्या सायंकाळच्या दरम्यान बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील आणि सोलापूर, सांगलीकडे तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. 17 April 2025 या तारखेला दुपारनंतर पावसाचा अंदाज हा कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, नाशिकचा पश्चिमी परिसर, मुंबई, कल्याण, घाटमाथ्याचा परिसर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सर्वसाधारण दुपारनंतर येईल आणि चंद्रपूर, गडचिरोलीला तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दुपारनंतर असणार आहे. तसे सोलापूर, सांगलीलाही दुपारनंतर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसंच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.